लोकसभा निवडणुकीच्या निकालाला मंगळवारी प्रारंभ होणार आहे. सकाळी आठ वाजेपासून मतमोजणी सुरू होणार आहे. निकालाविषयी उत्कंठा शीगेला पोहोचली आहे. विशेषतः नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार याविषयी चर्चा आता अधिक जोर धरत आहे. यामध्ये एक्झिट पोलने भर घातल्याने राजकीय कार्यकर्त्यांबरोबर सर्वसामान्य नागरिकही निवडणूक चर्चेत रंगल्याचे चित्र आज दिवसभर दिसून आले. उमेदवारांची मात्र धडधड वाढली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात वाढलेला मतटक्का कोणाला धक्का देणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. या निवडणुकीतून महायुतीच्या डॉक्टर भारती पवार आपली जागा कायम राखतात की भास्कर भगरे सर इतिहास घडवतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. डॉक्टर विरुद्ध शिक्षक अशी ही लढत अंतिम टप्प्यामध्ये अतिशय चुरशीची झाली. अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात शिवसेना दुभंगल्यानंतर ठाकरे गटासाठी तशी ही निवडणूक अस्तित्वाची आहे. तितकीच ती निवडणूक ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासाठी देखील प्रतिष्ठेची आहे. शिवाय एकनाथ शिंदे गटाच्या प्रतिष्ठेची आहे. नांदगाव मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडी किती आघाडी घेतात यावर जय पराजयाचे गणित ठरणार. नांदगावमधून कोणाला आघाडी मिळणार याचीही उत्सुकता आहे. प्रामुख्याने चायना पट्ट्यात म्हणजे चांदवड, नांदगाव, येवला येथून जे आघाडी घेतील तीच त्यांच्या विजयासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. कांदा निर्यात बंदीमुळे अवघ्या राज्याचे लक्ष लागून असलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाने निवडणुकीतील मतदान टक्केवारीची वाढती परंपरा यंदा कायम राखली. दिंडोरीमध्ये सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झाले असून दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एक पॉईंट दहा टक्के मतदान अधिक नोंदवले गेले. निवडणूक घोषित झाल्यापासून दिंडोरीची निवडणूक कांद्याभोवतीच फिरते आहे. विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार भाजपच्या रिंगणात उतरल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भास्कर भगरे यांनी त्यांच्यापुढे तगडे आव्हान उभे केले. त्यामुळे कांद्याच्या राजकारणात कोण बाजी मारणार आणि कांदा कोणाला रडवणार हे या निकालानंतर स्पष्ट होईल. मतमोजणीला आता अवघे काही तास शिल्लक राहिले. प्रत्येकी चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी पार पडणार. दुपारी तीनपर्यंत दिंडोरीचा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून नांदगाव विधानसभा मतदारसंघातून तीनशे एकतीस केंद्र असल्याने चोवीस फेऱ्या होतील. चांदवडमधून दोनशे शहाण्णव केंद्राच्या बावीस फेऱ्या तर येवल्यामध्ये तीनशे वीस मतदान केंद्राच्या तेवीस फेऱ्या पार पडतील. महायुतीच्या डॉक्टर भारती पवार यांना या निवडणुकीत प्रचाराच्या दरम्यान मोठा संघर्ष करावा लागला. वाढती नाराजी, कांद्याचा प्रश्न, विकास कामांचा अभाव अशा प्रश्नांनी त्यांच्यावर चोहोबाजूनी सरबत्ती झाली होती. या सुरुवातीला ही लढत एकतर्फी होईल अशी शक्यता असताना भास्कर भगरे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मोठी फळी आणि ताकद निर्माण केली. शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि काँग्रेसने मोठे समर्थन दिले. त्यामुळे त्यांनी अखेरच्या टप्प्यात मोठा पल्ला पार केला. एक्झिट पोलमध्येही भगरे यांच्या विजयाचे भाकीत करण्यात आल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. महायुतीचे उमेदवार भारती पवार या सलग दुसऱ्यांदा लाखाच्या मताने विजयी होतील असा जबरदस्त आत्मविश्वास महायुतीच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. देशात तिसऱ्यांदा मोदी सरकार निवडून येणार व यावेळी चारशेंवर जागा निव मिळवून हॅट्रिक साधून निवडून येणार व दिंडोरी मतदारसंघातून आपण एक लाखांच्या वर मताधिक्याने विजयी होणार असा आत्मविश्वास भाजपा उमेदवार भारती पवार यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. एक्झिट पोलनंतर आता उत्सुकता प्रत्यक्ष एक्झॅक्ट पोलची आहे. त्यासाठी निकालाचे प्रत्यक्ष काउंटडाऊन सुरू झाले आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात काय होईल आणि काय नाही याविषयीची प्रतीक्षा आज संपुष्टात येणार. त्यामुळे मतदानाचे सर्व टप्पे संपल्यानंतर आता सर्वांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे. उद्या सकाळी कधी एकदा ही मतमोजणी सुरू होते याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. नाशिक जिल्ह्यात दिंडोरी व नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी पाचव्या टप्प्यात दिनांक वीस मे रोजी मतदान झाले असून मंगळवार दिनांक चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी दिली. दिंडोरीमध्ये विधानसभा मतदारसंघनिहाय होणाऱ्या मतमोजणी फेऱ्या पुढीलप्रमाणे: एकशे तेरा नांदगाव चोवीस फेऱ्या, एकशे सतरा कळवण अ ज पंचवीस फेऱ्या, एकशे अठरा चांदवड बावीस फेऱ्या, एकशे एकोणवीस येवला तेवीस फेऱ्या, एकशे एकवीस निफाड वीस फेऱ्या आणि एकशे बावीस दिंडोरी अ ज सव्वीस फेऱ्या राहतील. दुपारी तीन वाजेपर्यंत अंतिम निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. भास्कर भगरे सरांनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. दिंडोरी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे सध्या पिंपळगाव बसवंतमधील आपल्या शाळेत ज्ञानदानाच्या कार्यात मग्न आहेत. उद्या प्रत्यक्ष मतमोजणी असली तरी आपल्याला कोणताही तणाव नाही. ही निवडणूक जनतेने हाती घेतली होती, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. आपला विजय होईल असा विश्वास श्री भगरे सर यांनी व्यक्त केला आहे.
सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मत ई सी I जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचना अनुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीस ला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशन चे गोडाऊन वन आणि अँड टू यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक वीस दिंडोरी आणि एकवीस नाशिक याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काय निवडणूक आयोगाची सूचना होती, त्या अनुषंगाने सर्व कारवाई जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफचे असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारे ते पार पाडणार आहे. यामध्ये प्रत्येक जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघे मतदारसंघामध्ये सहा सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, सीयूच्या काउंटिंगसाठी चौदा टेबल ठेवलेले आहे. याचा अर्थ आहे ईव्हीएम सीयूजी काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ लोकसभा मतदारसंघमध्ये चौऱ्याऐंशी टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एक वेळी एकाच वेळी चौऱ्याऐंशी ईव्हीएम मशीनची मोजणी शक्य होणार आहे. त्याच्या हे अशा प्रकारचे सहा प्रत्येक मतदारसंघ जे आहे, सहा कमी केलेले आहे.